सुस्वागतम. राज्यस्तरीय दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023-24, इयत्ता दुसरी, विषय मराठी. नमस्कार बालमित्रांनो, पाठ 24वा, फुलांचे संमेलन. अध्ययन निष्पत्ती. गप्पा गोष्टी लक्षपूर्वक ऐकतात व स्वतःच्या कल्पना विश्वात रमतात. एखादी कथा स्वतःच्या कल्पनेने पूर्ण करतात. थोडे कल्पक होतात. फुलांचे संमेलन. एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई, जुई आणि कर्दळीची सगळीकडेच वर्दळ होती. झेंडू, कन्हेरी आणि जास्वंदी दिसत होते आनंदी. पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला, चला चला फुलांचा राजा आला, चला स्वागताला. सगळी फुले सावध झाली, आपापल्या जागेवर ताट उभी राहिली. टपोऱ्या सुंदर फुलाचे ऐटीत आगमन झाले. बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले. सगळीकडे शांतता पसरली. सदाफुलीने छान गाणे म्हटले. झेंडूने गोष्ट सांगितली. फुलपाखराने नाच करून दाखवला.
निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले. जाई जुई उभ्या राहिल्या आणि गुलाबराजे उभे राहिले. मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले. माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले. माझे मन हरखून गेले. मी आज खूप आनंदी आहे. आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मीच पुढे असायचो, पण आज माझे स्वागत, मन अगदी प्रसन्न झाले. मित्रांनो, आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहो. प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला वाटते. धन्यवाद. सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या, जणू काही त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि तिथेच फुलांच्या संमेलनाची सांगता झाली. अनन्याला अचानक जाग आली आणि पाहते तो काय, तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन आल्या होत्या. चला आता आपण पाठाचा स्वाध्याय सोडवूया. प्रश्न पहिला, समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळव. सुमन फूल, संदेश निरोप, बाग उद्यान, साफ स्वच्छ, आकाश आभाळ, जंगल अरण्य. मी कोण? टपोरे रूप ऐटबाज चाल, लाल रंग माझा, मी आहे फुलांचा राजा. मी कोण? उत्तर गुलाब. बोलत नाही कोणाशी, पिवळा रंग अंगाशी. मी कोण? उत्तर अबोली. रंग माझा पांढरा आणि वासही चांगला. मी कोण? उत्तर मोगरा. आहे आमची जोड गोळी, नावेसारखी थोडी थोडी, जोडीने घेतात आमचे नाव. आम्ही कोण? जाई जुई.